हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर सकाळी उठून आहे ना, पहिले मी खुर्च्यांचे जे कव्हर आहेत ना ते धुवायला काढले होते. सकाळपासूनचं रुटीन तुमच्यासोबत आज शेअर करते. आणि आम्ही कुठेतरी निघालो आहोत, तर त्या आदल्या दिवशीची जी काही तयारी आहे, बॅकपॅक वगैरे सगळंच करायचं होतं. तर मी काय करते, जिथे पण आपल्याला कुठे जायचं असेल ना, त्याच्या आधी थोडीफार तयारी करून घेतली की आल्यानंतर ना आपल्याला खूप कंटाळा येतो सगळ्या कामांचा. तर मी काय करते, त्याच्या आधी जेवढी काही तयारी करता येईल ना तेवढी सगळी करून घेते. म्हणजे आल्यानंतर आहे ना खूप जास्त कंटाळा येत नाही कामाचा. तर सोफ्याचे वगैरे कव्हर आहेत ना, हे आपण कुठं आठ दिवस वगैरे जाऊन आलो ना तर खराब झालेले असतात, तर मग ते तेव्हाच धुतो. मग मी काय विचार करते की चला सोफ्याचे कव्हर, चेअरचे जे काही कव्हर आहेत ना ते एकत्रच धुवायचे. आणि हे काम जे आहे ना ते मी कुठेतरी जायच्या आधीच करते. तर इथे गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. तर बेडशीट वगैरे किंवा हे काही कव्हर वगैरे असतात ना, हे सगळं काही मी थोडा वेळ गरम पाण्यामध्ये भिजवून घेते. तर भिजस्तोपर्यंत आहे ना मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि म्हटलं पटकन पहिले जेवण करून घ्यावं. तर याच्या बाबतीत मी तुमच्यासोबत ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेली आहे, पण जर तुम्ही बघितली नसेल तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर हा जो पॅन आहे तो मी आत्ता घेऊन आलेली होती. तर मीडियम साईजचा हा जो पॅन आहे ना तो मी अंडा फ्रायसाठी वगैरे घेतला होता. तर असं अंडासाठी वगैरे आहे ना मी prestige चा नॉनस्टिकचा जो पॅन आहे तो वापरायची. तर तो बघा त्याची अवस्था कशी झालेली आहे, पूर्ण आहे ना ह्याचं कोटिंग निघालेलं आहे. तर आहे ना याच्यामध्ये काही बनवायचं म्हटलं ना तरी सगळं चिकटायचं आणि prestige चाच आहे तरी पण ही अशी अवस्था होती. त्याच्यामुळे म्हटलं की नाही, आता याच्यामध्ये बनवायचंच नाही. आणि बघा याचा हँडल आहे ना असा सारखा हलत होता, तर म्हटलं जाऊ दे. पण तसा जो हॉकिन्स आहे ना त्याचा जो तो हँडल आहे ना तो पूर्ण वेल्डिंग करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आहे ना तो बिलकुल पण निघणार नाही अशा पद्धतीचा आहे. आणि पूर्ण स्टेनलेस स्टीलचा असल्यामुळे आहे ना काहीच म्हणजे प्रॉब्लेमच नाही आहे. आणि वरचं हे जे नॉनस्टिकचं जे मटेरियल आहे ते नॉनस्टिक नाही आहे, ते ट्रायप्लायमध्ये येतं, त्याच्यामुळे ह्याला काही चिकटत नाही, ते नॉनस्टिकचंच काम करतं. तर मला आज बनवायची होती अंडा करी. तर अंडा करीसाठी मी ते अंडे बॉईल करून घेतलेले आहे. आणि जेव्हा पण मी अंडा करी बनवते तेव्हा आहेत ना हे फ्राय करून घेते तुपामध्ये, खूप छान टेस्ट लागते. तर मी आता याच पॅनमध्ये अंडा जे आहेत ना ते थोडे फ्राय करून घेते. तर तुपामध्ये आहे ना थोडासा आपण जर आपला मसाला टाकला ना तर तो छान अंड्याला लागतो आणि अंडा करीची टेस्ट खूप छान होते. तर फक्त अंडा फ्राय करून घेते याच्यामध्ये, कारण हा जो पॅन आहे ना तो खूप छोटा आहे, याच्यामध्ये अंडा करी होणार नाही.
तर आता तुपामध्ये मी थोडासा आपला जो तिखट मसाला आहे आणि थोडासा मॅगी मसाला टाकून घेते आणि मस्त हे अंडे जे आहेत ना ते फ्राय करून घेते. खूप छान टेस्ट लागते.
हे जे आहेत ना अंडे, मस्त फ्राय करून घेते. हे जे अंडे आहेत ना मस्त असे.
तर बघा हा जो पॅन आहे ना याला म्हणजे हा करपत नाही आहे, काही चिकटत नाही आहे, इतका मस्त आहे. म्हणजे अंडा जो आपण ऑमलेट बनवतो ना ते देखील इतकं मस्त निघतं आहे ना. म्हणजे मला आहे ना आता म्हणजे खूप टेन्शन यायचं काही बनवायचं म्हटलं तर. आणि आमच्याकडे घावणे खातात तांदळाचे, तर ते देखील याच्यामध्ये खूप छान होतात. आता मी वापरून झालेलं आहे माझं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे अंडा वगैरे फ्राय करून झाल्यानंतर लगेचच मी मसाला बनवून घेतला आणि याच्यामध्ये थोडंसं मी खोबऱ्याचं वाटण देखील घालते, खूप छान टेस्ट येते. आणि मी काय तुमच्यासोबत रेसिपी वगैरे नाही शेअर करत आहे, फक्त माझी भाजी झालेली आहे हे दाखवायचं होतं. आणि त्यानंतर मग मी एक थोडा वेळ वाफवून आहे ना गॅस बंद केला. बघा बेडशीट वगैरे थोड्याशा गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण भिजत घालतो ना तेव्हा ते इतके स्वच्छ निघतात वॉशिंग मशीनमध्ये. म्हणजे दरवेळेस मी गरम पाण्यामध्येच भिजत घालते. आणि जी काही तयारी आहे ना ती जितकी जमेल तितकी मी आधीच करते, कुठून तरी येऊन नंतर आपल्याला खूप कंटाळा येतो. आणि कधीतरी मी त्या टॅबलेट्स टाकते, कधीतरी कम्फर्ट टाकते. तर आता मी यावेळेस कम्फर्ट टाकते आहे थोडंसं कपड्यांमध्ये. आणि माझं सगळंच काही तयारी करायची होती, बॅग पॅकिंग वगैरे, हे कपडे सगळे सुकवून मला सगळे फोल्ड करून ठेवायचे होते. आणि हे जर काम आत्ता अर्धं केलं ना तर नंतर म्हणजे आल्यानंतर आहे ना जो काही कंटाळा असतो ना त्या कंटाळामध्ये काहीच करावं असं वाटत नाही. त्यामुळे मी आहे ना ही अर्धी कामं आधी केली ना की मग नंतर आहे ना थोडंसं रिलॅक्स राहतं. म्हणजे आल्यानंतर फक्त डस्टिंग केली आणि हे कव्हर्स वगैरे टाकून घेतले ना की काम पूर्ण हलकं होऊन जातं. त्यामुळे मी जे काही धुवायचं वगैरे जे काही काम आहे ना ते कुठे जायच्या आधी करून घेते.
आणि आता मी एक वीक घरी नाही आहे, त्यामुळे झाडांचं जे काही करायचं ते देखील सांगते. घर असं पूर्ण हे करू शकत नाही आणि उघडं ठेवू शकत नाही. वेगळ्या ठिकाणी असल्यावरती हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि आठ दहा दिवसांसाठी जायचं म्हटलं ना तर ते एक म्हणजे सेल्फ वॉटरिंग चं एक ट्यूब असते, तर ती पण काही अप्लाय होत नाही. एक वीक किंवा दहा दिवस पण होऊ शकतात. त्याच्यामुळे मग मी ते काही केलं नाही. तर झाडं जी आहेत ना ती मी घराच्या बाहेर ठेवते. बाहेर देखील एक खिडकी आहे, जर तुम्ही माझे डेली व्लॉग्स बघत असाल तर तर त्या खिडकीजवळून आहे ना छान ऊन पण येतं आणि माझी जी हेल्पर आहे तिला मी पाणी टाकायला सांगते. आणि जर काही झाडं आहेत ना छोटी मोठी, ती मी माझ्या फ्रेंडकडे तो जो स्टँड आहे ना तो ठेवून घेते. आणि जेवढी काही दरवाजाच्या समोर बसतील तेवढी झाडं मी तिथे ठेवणार आहे. इंडोर प्लांट्स तर जे काही आहे त्याचे पॉट्स खूप मोठे आहेत, त्यामुळे इकडे तिकडे नेण्यापेक्षा ते पॉट्स मी सगळे बाहेरच ठेवलेत. आणि जे छोटे छोटे होते आणि जो माझा पांढरा स्टँड आहे तो मी माझ्या फ्रेंडकडे दिला होता, तर ती व्यवस्थित पाणी वगैरे घालेल. तर इथे मी पहिले एक बॅग भरलेली आहे गिफ्टची आणि दुसरी जी बॅग आहे त्याच्यामध्ये कपडे आहेत. आ तर इथे बॅग माझी भरून झालेली आहे. सगळ्यांचे कपडे प्रत्येक लाईनमध्ये ठेवले की ते व्यवस्थित मिळून जातात. आणि टॉवेल मी वरती ठेवते आणि असे गोल फोल्ड करून ठेवते, म्हणजे घेताना देखील दुसरे काही कपडे विस्कटत नाहीत. त्यानंतर मी सगळ्यांचेच कपडे याच्यामध्ये भरले होते आमच्या तिघांचे. मग नंतर आरुष म्हटला की मम्मा मला माझी माझी बॅग घ्यायची आहे. तर त्याची जी बॅग आहे ना ती आम्ही लंडनला होतो तेव्हा घेतली होती, तर ती वापरणंच होत नाही आहे. तर तो म्हटला नाही मम्मा मला माझी माझी बॅग घ्यायची आहे. तर त्याने नंतर त्याची बॅग नंतर भरून घेतली. आणि माझं जे काही मेकअपचं सामान आहे, स्पृहाचं जे काही सामान आहे ते अशा पद्धतीने पॅकेट्समध्ये भरते. म्हणजे ह्या वस्तू आहेत ना या व्यवस्थित राहतात. आणि असे ट्रॅव्हल पॅकेजेस जे आहेत ना ते खरंच खूप छान असतात. म्हणजे ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना आपल्याकडे असाव्यात, म्हणजे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित राहते, बॅगमध्ये काही शोधायची गरज पडत नाही. आणि मी काय करते, हा जो सेट आहे ना त्याच्यामध्ये एक मोठा जे पॅकेट आहे ते माझ्यासाठी आणि याच्यामध्ये सगळे तिचे हेअर क्लिप्स वगैरे ठेवते.
माझी ऑलमोस्ट तयारी वगैरे झाली होती, पण नंतर परत मला आरुषने काम लावलं, तर त्याची बॅग नंतर परत भरली आणि गिफ्ट्स वगैरे अजून जे काही आहेत ते त्याच्या बॅगमध्ये बसलं, म्हणजे एकदम ठीक आहे, म्हणजे कारण दोन बॅग्स तर हव्यातच. सामान आहे ना व्यवस्थित बसून जातं आणि काही विसरलं नाही जात, त्याच्यामुळे मग मी अजून एक बॅग दुसरी घेतली, त्याची त्याची बॅग त्याने घेतलेली आहे. तर आम्ही निघालो आहोत माझ्या सासरी, पुण्याला चाललेलो आहोत. तर कुठे जायचं असेल तर अशा पद्धतीने तयारी मी करते, म्हणजे थोडी कामं कमी होतात घरातली जी काही आल्यानंतरची. तर असा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye. पुण्याला गेल्यानंतर काही जर जमलं तर नक्की तुमच्यासोबत व्लॉग शेअर करेन. तर बघूया काय होतंय, कसं होतंय.